नमस्कार मी अरमान पठाण आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते छावणी पोलिसांची मोठी कारवाई चाळीस किलो गांज्यासह तीन आरोपी गजार छावणी पोलीस स्टेशनच्या पथकाने एक मोठ्या कारवाईत चाळीस किलो गांज्यासह तीन आरोपींना अटक केली आहे सहा जुलै रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली गुप्त माहितीच्या आधारे ही यशस्वी कारवाई करण्यात आली असून आरोपी मुंबईकडे गांजा घेऊन जात असल्याचे स्पष्ट झाले आहे छावणी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस स्टे निरीक्षक दीपक जाधव यांना शिरपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या एका मारुती सुझुकी कारमध्ये गांजा असल्याची माहिती मिळाली होती त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर टेरे चौफुली येथे नाकाबंदी करण्यात आली तपासणीदरम्यान एम एच झिरो एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव क्रमांकाची सिल्वर रंगाची संशयित गाडी थांबवण्यात आली तपासात गाडीमध्ये सारिका देवानंद नायडू समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रीस संतोष वाडिवेल सर्वजण गोरेगाव मुंबई येथील रहिवासी आहेत गाडीच्या डिक्कीत झडती घेतली असता दोन गोन्या व एक बॅगमध्ये सुमारे चाळीस किलो गांजा आढळून आला या अंमली पदार्थाची बाजार मूल्य सुमारे तीन लाख सतरा हजार रुपये इतकी आहे यावरून आरोपीवर एन डी पी एस कायदा कलम आठ क वीस ब दोन क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग गुंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या नेतृत्वात बीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही धाडची कारवाई केली आहे अटक करण्यात आलेल्या आरोपींना दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास सुरू आहे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या यशस्वी या कारवाईचे कौतुक करत संबंधित अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आहे छावणी पोलीस स्थान येथे हजर असताना दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता एका कडून बातमी मिळाली की शिरपूर नाशिक या हायवेला एक ए फोर मारुती सुजुकी कंपनीची गाडी जाणार आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आहे तर त्यानुसार आम्ही सदरची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक संधू साहेब एस डी पी ओ गुंजाळ साहेब यांना सदरची माहिती दिली आणि एस डी पो साहेबांकडून कारवाईचं परमिशनसाठी पत्र घेतलं तसेच जात कारवाईला जाताना दोन पंच फोटोग्राफर तराजू अशा स सर्व साहित्य आमचा पोलीस स्टाफ या सर्वांना घेऊन आम्ही आमच्या छावणी हद्दीमधील टेहर या ठिकाणी थांबलो आणि मग नाकाबंदी त्या ठिकाणी लावल्या असता शिरपूरकडून एक मारुती एस फोर कंपनीची एम एस झिरो एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव ही संशयित गाडी आली तिला चेक केला असता तिच्या डिक्कीमध्ये तीन चार गोण्या होत्या मग ते आपण गोण्या काढून त्या चेक केलं असता त्याच्यामध्ये गांजा दिसून आला आणि त्या गाडीमध्ये एक महिला आणि दोन पुरुष असे तीन व्यक्ती बसलेल्या होत्या तर त्यांची नाव आहेत सारिका देवानंद नायडू दुसरा आहे समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस आणि तिसरा आहे संतोष वडिवेल हे सर्व गोरेगाव पश्चिम मुंबई येथील रहिवासी आहेत तर हे तिघं जे आहेत तर तो गांजा शिरपूरहून मुंबईला घेऊन जात होते त्यांना पण तिघांना अटक केलेली आहे सध्या ते आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत तपास चालू आहे आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे तसंच सदरचा जो मुद्देमाल आहे तो त्या ठिकाणी आपण दोन पंचांसमक्ष जप्त करून तो आपण मुद्देमाल पोलिस ठाणे जमा केलेला आहे आप के आपल्याला आता दहा तारखेपर्यंत पी सी आर आहे आणि जवळजवळ त्याच्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट सहाशे चोपन्न एवढा वजनाचा तीन लाख सतरा हजार दोनशे दोन बत्तीस रुपये किमतीचा गांजा मिळून आलेला आहे आणि सोबत आपण ती एस एक्सपोर गाडी सुद्धा जप्त केलेली आहे संशयकार आधी पण काही गुन्हे दाखल आहेत हा सध्या त्यांच्यावरती काही तसे गुन्हे दाखल नाही आहेत पोर्टलवरती तरी आपण चौकशी करतो आहे त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल असतील तर त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल